माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घराजवळील झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याचं माझं स्वप्न, डॉक्टर अतुल भोसले. कराड दक्षिणचे भाजपचे आमदार अतुल भोसले यांनी आज मलकापूर इथं शासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी बोलताना त्यांनी कराड आणि मलकापूरमधील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्याचा माझा प्रयत्न असल्याचं सांगितलं. सोबतच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराडमधील घराजवळील झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याचं माझं स्वप्न असल्याचं सांगितलं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या घराजवळील झोपडपट्टीचा मुद्दा नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत चांगलाच गाजला होता. आता निवडून आल्यानंतर भाजपच्या या आमदारानं सर्वप्रथम थेट माजी मुख्यमंत्र्यांच्या घराजवळील झोपडपट्टी पुनर्वसनाचाच मुद्दा हाती घेतल्यामुळं कराड दक्षिणेत जोरदार चर्चा रंगली आहे.
मलकापूरच्या झोपडपट्टीबद्दल मी सूचना दिलेल्या आहेत संबंधित अधिकाऱ्यांना आणि विशेषतः आमच्या सीओंना सूचना दिलेल्या आहेत की कराड असेल किंवा मलकापूर असेल, एकही झोपडपट्टी या दोन्ही शहरांमध्ये दिसता कामा नाही. स्वर्गीय चव्हाण साहेबांचा वारसा असणारे हे दोन्ही शहर आहेत. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी एकेकाळी इथं नेतृत्व केलेलं आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या राज्याची ओळख म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्या चव्हाण साहेबांच्या गावामध्ये पक्कं राहण्याचं घर नाही असं होता कामा नाही. त्यामुळं आम्ही उच्चस्तरीय चर्चा केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी कराडच्या विषयी किती प्रेम दाखवलेलं आहे, कशा पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी निधी दिलेला आहे हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं कराड आणि मलकापूरसाठी एक कॉन्क्रीट योजना ही पक्की घरं करण्यासाठी आपण आणणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून कराड आणि मलकापूरच्या झोपडपट्टीचं शंभर टक्के पुनर्वसन करण्याच्या बाबतीतला आमचा मानस आहे. प्रथम आपण माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या घराच्या जवळची जी झोपडपट्टी आहे त्याचं पुनर्वसन करायचं माझं अनेक वर्षापासून स्वप्न आहे. गेले दहा वर्ष मी तिथं जातोय आणि खूप लोकांची अडचण आहे. त्यामुळं कराडच्या प्रगतीला जर का खऱ्या अर्थाने गती द्यायची असेल तर आदरणीय माजी मुख्यमंत्री साहेबांच्या घराच्या जवळची झोपडपट्टी पहिल्यांदा आपण हाती घेणार आहोत कर-, करण्यासाठी. त्याबरोबर स्टेडियमच्या जवळची झोपडपट्टी असेल, कराड शहरामध्ये जिथं जिथं झोपडपट्टी असेल ती ती झोपडपट्टी आपण आज त्याचं पुनर्वसन करण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. मलकापूरकरांनी देखील पूर्णपणे आश्वस्त राहावं की येणाऱ्या चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये आपण हे सगळे प्रश्न मार्गी लावू आणि पक्की राहण्याची घरं त्यांना कशी मिळू शकतील याच्यासाठीचा आपण प्रयत्न करणार आहोत. जवळजवळ तेराशे साठ लोकांचा प्रस्ताव याच्या आधी मलकापूर नगरपालिकेने केला होता, पण जागेच्या प्रश्नामुळं तो प्रस्ताव मार्गी लागू शकला नाही. ते प्रश्न आम्ही मार्गी लावू आणि लोकांना पक्की राहण्याची घरं करून देण्याच्या बाबतीमधला पूर्ण प्रयत्न करू.